अनंत टी आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
बाळशास्त्री जांभेकर यांच्या पोंभुर्ले या गावी संपूर्ण देशाला आदर्श ठरेल असं स्मारक उभं करू. या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आणण्याचा आपला संकल्प असून त्या दृष्टीने आपण प्रयत्नशील असल्याचं मंत्री नितेश राणे यांनी सांगितलं आहे.
त्यामुळे कोणाचं नाव राहून गेलं तर उगाच कारकीर्द खराब व्हायची. म्हणून सगळ्या जणांचा तुम्ही सन्माननीय उपस्थित असलेले सगळे पत्रकार मित्र, आमच्या भारतीय जनता पक्षाचे माझे सर्व सहकारी, उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, बंधू भगिनीनो आणि सर्व तरुण मित्रांनो, आज 20 जानेवारी म्हणजे आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती आणि या जयंतीच्या निमित्ताने हा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे. सर्वात प्रथम मी आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करीन की मला यायला थोडा उशीर झाला, काही कार्यक्रम लांबवत गेले, मी आंगणेवाडीला गेलो, तिथून काही कार्यक्रमाला गेलो, येता येता थोडा उशीर झाला, यासाठी मी मनापासून आपली दिलगिरी व्यक्त करीन. पण आज हा जो कार्यक्रम आपण घेतलेला आहे तो कार्यक्रम छोटाखानी वाटला असला तरी आज राज्यात पत्रकारांच्या निमित्ताने त्या पत्रकारितेसाठी त्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम कुठला असेल तर आजचा हा कार्यक्रम आहे. की ज्या दर्पणकारांनी मराठी पत्रकारितेला खऱ्या अर्थाने अर्थ दिला, सुरुवात केली आणि आज जे आपण अभिमानाने स्वतःची ओळख सांगतो की आम्ही मराठी पत्रकार आहोत, ती ओळख ज्यांनी आपल्याला मिळवून दिली त्या दर्पणकारांचं आज त्यांची जयंती आहे. आजचा हा दिवस सिंधुदुर्ग पत्रकार संघाचे माझे सर्व ज्येष्ठ जे सहकारी आहेत, जे सदस्य आहेत, त्यांनी ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जे काय एकत्र येऊन या कार्यक्रमाला एक वेगळं महत्त्व मिळवून दिलं, त्यासाठी मी त्यांचं मनापासून त्यांचं अभिनंदन करेन. कारण का ह्या कार्यक्रमापर्यंतचा प्रवास आणि ह्या कार्यक्रम अशा पद्धतीने घेणं आणि त्यासाठी एकत्र येणं याचं वेगळं महत्त्व होतं. आणि ह्यावेळी ह्या वर्षी आपण सिंधुदुर्ग पत्रकार संघ म्हणून जे एकत्र पद्धतीने आपण एक संघपणा जो दाखवून दिलेला आहे तो निश्चित पद्धतीने कौतुकस्पद आहे. यासाठी आपल्याला अभिनंदन मी करेन. आता ह्या गोष्टी बोलत असताना मग आपल्या सगळ्यांची आता जबाबदारी पण वाढलेली आहे.
आपण मागून घेतलं की नाही, ह्या वर्षी एकच कार्यक्रम होणार, मग तो एक 6 जानेवारीला झाला आणि आज तिथे होतोय. मग आता आपण आपली जबाबदारी वाढलेली आहे की आपल्या खांद्यावर आता अपेक्षाही वाढलेल्या आहे की चला बाबा तुम्ही सगळं मनासारखं केलं ना, आता पुढे काय काय नेमकं तुम्ही वेगळं करणार आहात, काय इथे वेगळं नेमकं घडवणार आहात, तर त्याची सुरुवात आपण सगळ्या जणांनी केली पाहिजे अशी विनंती आणि अपेक्षा आपल्या सगळ्या जणांकडून मी व्यक्त करतो. अधिकार मागणं हे सोपं असतं, पण अधिकार टिकून समोरच्या जे काही आहेत त्यांना दाखवणं की बाबा आम्ही हे अधिकार का मागत होतो हे समजवणं, हे कृतीतून आपल्याला येणाऱ्या कालावधीमध्ये दाखवून द्यायचं आहे. आज राज्यामध्ये एक स्थिर सरकार राज्यात आणि देशामध्ये आहे आणि पूर्ण 5 वर्षाच्या कारकीर्द आपल्याला भेटलेली आहे. आणि हे आपल्यासाठी का महत्त्वाचं आहे की आपण जे काही आपण नियोजन करू, जे काही कार्यक्रम आपण आखू, त्याला पूर्ण 5 वर्षाचा प्रवास काही न थांबता, काही न अडथळे येता आपल्या लोकांना हातात मिळणार आहे. आणि म्हणून सुरुवातीच्याच ह्या 2 महिन्यामध्ये आपण सगळ्या जणांनी जो संवाद वाढवलेला आहे, मग पत्रकार संघ असो, पालकमंत्री, प्रशासनमध्ये मी असो, अनिल पाटील जी असतील, पवारजी असतील, आपल्यामध्ये जो का हा संवाद आता जो वाढलेला आहे, अजून भक्कम झालेला आहे, याचं प्रतिबिंब आपल्याला कामामध्ये आणि कृतीतून आता दाखवण्याची संधी आहे. असंख्य गोष्टी करण्यासारख्या आहेत, पण आव्हानं आणि अडथळे पण तेवढेच आहेत. पण अडथळे आलेच नाही तर मग तो प्रकल्प करायला मजाही येत नाही. अडथळे आल्याशिवाय सोडवत सोडवत जोपर्यंत आपण त्या उद्घाटनाच्या दिवशी जात नाही तर ती फीत पण कापायला मजा येत नाही, असा आजपर्यंत आपल्या सगळ्यांचाच अनुभव आहे. आणि म्हणून मी इकडे सगळेच या जिल्ह्यातले ज्येष्ठ पत्रकार आहेत, काही बाजूच्या जिल्ह्यातून पण आमच्या रत्नागिरीतून पण आलेले आहेत, आपल्या सगळ्यांकडून अपेक्षा व्यक्त करणार आहे की आता आपण पुढच्या टप्प्याचं नियोजन करायला पाहिजे. म्हणजे जागेपासून ते एकंदरीत आराखड्यापर्यंत की ह्या गावाला अजून महत्त्व कसं मिळवून देऊ शकतो. आज आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्याकडे बाळशास्त्री जांभेकरांचा पोंभुर्ले गाव आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येतं, हे आपल्या जिल्ह्यासाठी एक वेगळा ॲसेट आहे जे अन्य कुठल्याही जिल्ह्याकडे नाही. म्हणून आपण त्यासाठी पत्रकार भवन एक बांधलंच, पण ह्या गावातले लोक आली पाहिजे, लोक शिकली पाहिजे, लोकांनी अभ्यास केला पाहिजे. ते नेमकं पोंभुर्ले गाव म्हणजे काय, बाळशास्त्री जांभेकरांचा जो काही इतिहास त्यांनी घडवला अतिशय कमी आयुष्यामध्ये, त्यांना फार अल्प आयुष्य असं मिळालं, पण तरीही त्या आयुष्यामध्ये त्यांनी जी काही क्रांती आपल्या आयुष्यामध्ये घडवली, जो प्रवास केला, तो आता पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं काम हे आपल्या सगळ्यांच्या खांद्यावर आलेलं आहे. आता तुम्ही सगळेजण छावा चित्रपटाची चर्चा आपण सगळेच करतोय, पण त्या चित्रपट का महत्त्वाचा आहे माझ्या दृष्टिकोनातून, कारण का आजच्या पिढीला जी मोबाईलवर आहे, सोशल मीडियावर आहे, त्यांना छत्रपती संभाजी महाराज कळले हे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. नाहीतर त्यांना ते तुम्ही मोठ्यातले मोठे म्हणजे ते काय पॉप स्टार विस्टार, त्या लोकांना तेच माहिती आहे. छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराज ते किती महान होते हे आजच्या पिढीला जसं सांगणं गरजेचं आहे आणि ते त्या चित्रपटाने केलं, तसंच बाळशास्त्री जांभेकरांचं जो महत्त्व आहे, त्यांनी पत्रकारितेसाठी केलेलं जे काही काम आहे आणि ज्याचा उल्लेख आमच्या अनिल पाटीलजींनी केला, नुसतं मराठी पत्रकारिता नाही पण इंग्लिश वृत्तपत्र पण ते चालवायचे, त्याही गोष्टी आपण पुढच्या पिढीला ह्या माध्यमातून पोहोचवलं पाहिजे. नाहीतर आता इकडे जी जी काही लहान मुलं आली आहेत त्यांना विचारलं, बाबा तू इथे का आली आहेस? नाही, मला आई घेऊन आली म्हणून आली, मला स्वतः यायचं म्हणून आलेली नसतं. ते तिला सांगितलं जरा जरा चला आता तू आता जायचंय, काही ना विचारता चप्पल घालतील आणि निघून जातील. तर जागेचं आणि ह्या कार्यक्रमाचं महत्त्वच नाही. मग ते आपण आपल्या माध्यमातून कसं निर्माण करू शकतो हे आपण सिंधुदुर्गवासी म्हणून आणि देवगड आणि पोंभुर्लेचे प्रतिनिधी म्हणून आपण आपल्या माध्यमातून करायला पाहिजे असं मत मी या निमित्ताने व्यक्त करेन. आणि नुसतं मत व्यक्त करेपर्यंत थांबणार नाही, पण आता माझ्याकडे, अनिल पाटीलजींकडे, पवारजींकडे आमच्याकडे अधिकार आहे, निधीचे अधिकार आहेत, जागा मिळवून देण्याचे अधिकार आहेत, जागा मालक जे आहेत त्यांच्याशी बोलून अगर त्यांच्याकडून आपल्याला काही जागेची अपेक्षा असेल तर त्यांनाही चांगलं काहीतरी मिळवून देण्याची ताकद आमच्याकडे आहे. तर त्या त्या पद्धतीच्या बैठका अगर तोरसकरजी आपण आणि अयोध्या गावकरजी आपण अगर घेण्याची अगर आपण लोकांनी सुरुवात केल्या तर त्या प्रक्रियेमध्ये मला यायला आवडेल. आणि आपण सुरुवातीच्याच 6 महिन्यामध्ये अगर जागेचे विषय, डिझाईनचे विषय या संबंधित अगर आपण बसून आपण एक टार्गेट अगर देऊ शकलो की बाबा पुढच्या वर्षी जेव्हा आपण या पोंभुर्ले गावामध्ये येऊ तेव्हा असं शोधत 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 यायला लागणार नाही. आता माझी गाडी इथे लागेपर्यंत जोपर्यंत ते सगळ्या तो बँड बाजा वाजत नव्हता, जोपर्यंत ते विविध ते सगळे डेकोरेशन दिसलं नाही तोपर्यंत कोणाला कळणारच नाही मी कुठल्या कार्यक्रमाला चाललो आहे. म्हणून ह्या ज्या गावाचं जे महत्त्व आहे ते देवगड तालुक्यातून म्हणजे आपल्या एकंदरीत कासारड्यातून आतमध्ये शिरल्यापासून फणसगाव आणि या भागातून आले आणि राईट जसं आपण पोंभुर्ल्यासाठी मारतो त्या पूर्ण मार्गावर आपण ह्या गावापर्यंत कसं पोचतो आणि त्या जिथे आपण चाललो आहे त्या गावाचं काय महत्त्व आहे, त्या जागेचं काय महत्त्व आहे, त्याला सांगणारे काही गोष्टी आपण आपल्या मार्गावर तयार केले पाहिजे. काल आमचे मोडक जे आहेत ते आणि आमचे राहुल माझ्याकडे आलेले होते. आमची काही चर्चा या संबंधित झाली होती की बाबा चला आपण इमारतीचा प्रश्न सोडवत असताना आपण या इकडे येत असताना काही शिल्प तयार करू शकतो का, त्या निमित्ताने त्या त्या जागेवर अगर ते शिल्प तयार असले तर मग ह्या जागेकडे येणाऱ्या जे व्यक्ती आहेत त्यांनाही थोडं वेगळं वाटेल की बाबा जिथे चाललोय ती काय जागा सामान्य नाही आहे, तिथे काहीतरी वेगळं आहे, हे का एवढं मोठं शिल्प लावलंय. मग तो बाजूच्या वाल्यांना विचारणार, नातेवाईकांना विचारणार की बाबा इथे शिल्प का लावलंय. मग ती माहिती घेत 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 जेव्हा ती इथपर्यंत पोहोचतील तेव्हा हे जागेचं महत्त्व अजून वाढेल आणि ते काम आपण आपल्या माध्यमातून करणार आहोत असाही उल्लेख मी ह्या निमित्ताने आपल्याला करतो. मध्ये जेवढ्या लोकांनी माझ्याबरोबर येऊ शकतात तेवढं तेवढं या, मला काय हरकत नाही, कारण आम्हाला तुम्ही नेतृत्व करा, आम्हा लोकांना सांगा, आपण प्रत्येकजण आपली आपली जबाबदारी घेऊ. आता उदाहरण परुळेकरजींना विचारा, त्यांनी मला सांगितलं मी बाबा कामाला लागलो, त्यांच्या परवानगी दिली, आता त्यांनी त्या निमित्ताने गुच्छ दिलं, आम्ही आपल्या कामाला लागलेलो, विचारत बसण्याची वेळच नाही, कारण उद्या काय घडतंय हे आपल्याला माहीत नाही. म्हणून आपण प्रत्येक दिवस हा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. आणि त्या दृष्टिकोनातून प्रशासन म्हणून, आता प्रशासन म्हणजे आम्हीच आहे, तुम्ही आणि हे, तिसरा काही विषय राहत नाही इथे. आणि म्हणून तुम्ही तुमच्या पद्धतीने ती ती प्रक्रिया सुरू करावी. आपल्याला पोंभुर्ले गाव म्हणून हे आपलं बाळशास्त्री जांभेकरांचं हे त्याला भवन म्हणा का काय म्हणा, जे काय स्मारक जे काय आपण दिलेलं आहे ह्याला महत्त्व वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला जांभेकर कुटुंबाला विश्वासात घेऊन ज्या ज्या गोष्टी करण्यासाठी आहेत त्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्याच आहेत. हे एवढं मी उल्लेख ह्या निमित्ताने आपल्या इकडे करीन. निधी अभावी काही गोष्टी थांबणार नाही याची चिंता करू नका, तो विषय तो तुमची ती चिंता नाही. काय वेगळं घडवणार आहात, किती वेळात ते घडवणार आहात, किती लवकर त्यासाठी बसणार आहात. एक चांगलं काय झालं, आता एकत्र आलेलो तरी आहे, आता एकत्र तरी आलो आहे, पहिलं त्याचीच मारामारी होती, आहे का नाही, आता एकत्र आलेलो आहे. हा, आपण जे काय अवतीभोवती जे काय होतं ते थोडं बाजूला सरकवलेलं आहे. आता सिंधुदुर्ग पत्रकार म्हणून एकत्र आलेलो आहे. आता एकत्र आल्यानंतर काय गोष्टी करायच्या ते पुढचा टप्पा करायचा आहे. मग पुढच्या टप्प्यामध्ये नेमकं काय करायला पाहिजे, माझ्या काय जबाबदाऱ्या, कलेक्टरांच्या काय जबाबदाऱ्या, पत्रकार संघ म्हणून तुमच्या काय जबाबदाऱ्या, ह्याच्या एकंदरीत तुम्ही अगर आराखडा तयार केला, त्या त्या पद्धतीची नोट आमच्याकडे पाठवली, आम्ही आपल्या आपल्या पद्धतीने कामाला लागतो. आणि दर 2 महिन्यामध्ये अशाच पद्धतीने जेठे साहेब बसू आणि एक दुसऱ्याचा कामाचा आढावा घेऊ. तुम्ही सांगा नितेशजी, तुम्हाला 5 दिलेले जबाबदाऱ्या तुम्ही किती सोडवल्या आहेत, तुम्ही सांगा आम्ही एवढ्या सोडवल्या आहेत. आता तसंच तर आपण पत्रकार भवन उभं केलं, हा त्याच स्पीडनी तर उभं केलं ना. तुम्हाला काय डिजिटल आणि या गोष्टी पाहिजे होत्या, आपण तारीख ठरवलंय, करून टाकलं. म्हणून माझी अपेक्षा आपल्याकडून एवढाच आहे की आपण आता काही न थांबता, काही न विचार करता आपण आता कामाला लागलो पाहिजे. ज्या काय गोष्टी झाल्या, जुन्या झाल्या, झाल्याच नाही. इथे आता मला उल्लेख करा, काहीतरी पुस्तकांचं घाव काहीतरी गेलेलं आहे, ते एवढ्या 10 वर्षामध्ये आम्हाला तर कधी दिसलं नाही. कदाचित माझी नजर तिथे गेली नसेल आणि मी फिरलो नसेल तिथे, असं पण होऊ शकतं. हां, कुठे मानप्यामध्ये आहे की घालवलेलं आहे, तर मला पण मतदान तिथे जास्त होत नाही. ही कारणं आमच्या स्थानिक लोकांना माहिती आहे. ओके साहेब, बरोबर ना? तर म्हणून माझं असं म्हणणं आहे की या सगळ्या गोष्टी आता ज्या करू त्या चांगल्या करू, भक्कम करू. आणि मी पूर्ण पद्धतीने आम्ही प्रशासन म्हणून आपल्या बरोबर आहोत. माझी इच्छा आहे की ह्या जागेवर आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना आणावं, मुख्यमंत्री म्हणून आणावं, पण आणण्या अगोदर ही जागा तशी तयार करावी. ह्या जागेवर मी आणायला देणार नाही, विषयच नाही. मी विरोध करणार, असं आहे, मी विरोध करणार, अशा विषय नाही. म्हणून जे करायचं ते नीट करू, चांगलं करू, लोकांना अभिमान वाटला पाहिजे. शेवटी हा आपला ठेवा आहे आणि ह्याला कसं जतन करायचं, ह्याला अजून चांगलं कसं करायचं, त्या जबाबदारी आपल्या सगळ्यांच्या खांद्यावर आहे. त्यांनी स्त्री शिक्षणासाठी पण फार मोठं काम जांभेकरांनी केलेलं आहे. तर शिल्पामध्ये आपण त्या गोष्टी मोडकजी कसं आणू शकतो ह्याही बद्दल तुम्ही करा. आपले चांगले कलाकार आपल्याकडे एवढे आहेत आपल्या जिल्ह्यातले, ते काहीतरी वेगळं घडवतील, त्यांना लागणाऱ्या गोष्टी मी उपलब्ध करून देईन आणि त्या त्या पद्धतीचा प्रवास आपण यापुढे चालू ठेवू. एक काही महत्त्वाचे विषय जे पेन्शनचे विषय आमच्या म्हणजे आमचे माधवजींच्या त्याच्यामध्ये आहे आणि अजून दोघं जणांचा आहे, टोटल 3 आहे, तिघं आहेत ना टोटल. ते आता अधिवेशनाच्या कालावधीमध्ये मी तुम्हाला त्या निमित्ताने सोडवून देईन. मी आपल्या अजितदादांशी बोलून त्या पद्धतीचा मार्ग, पेन्शन बोलल्यावर फॅन चालू झाला. या सगळ्या गोष्टी करण्याची तयारी माझी आहे. मी ह्यासाठी तुम्हाला आज जे आलेलो आहे ते आपण दर्शन घेण्यासाठी आलोच आहे, पण तुम्हाला आश्वस्त करण्यासाठी आलेलो आहे जिल्ह्याच्या पत्रकार मित्रांना, आमच्या ग्रामपंचायत पोंभुर्लेला, की आम्ही ज्या काही गोष्टी ह्या वास्तूच्या विकासासाठी, या प्रकल्पाच्या विकासासाठी जी जी ताकद आपल्यासाठी लागेल ती सगळी ताकद प्रशासक म्हणून, जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्या मागे उभे करेन, एवढा विश्वास मी आपल्याला आजच्या निमित्ताने देतो. आपण फक्त माझ्याकडून ते काम करून घ्या.
हा आता आपल्याला आग्रह आहे, माझ्या मागे लावा, माझ्या थोडं टोच कसं आपण ऍडसाठी कसे फोन येतात, ते भवनासाठी पण फोन मध्ये झाले पाहिजे, आहे का नाही? ते बाबा द्या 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 द्या, हे जरा आले तर भवन लवकर तयार होईल. ते जरा आपल्या भवनासाठी वापरा त्या पद्धतीने. आणि म्हणून आपला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.